आठवड्याचे सातही दिवस आपल्या दोन्ही शाखांच्या माध्यमातून सर्वसामान्य ग्राहकांच्या सेवेला वाहून घेतलेल्या श्री जगदंबा माता सहकारी पतसंस्थेचा आजवरचा प्रवास हा खूप लक्षणीय आहे. आज पतसंस्थेत ठेवींची रक्कम 24 कोटींच्या घरात पोहोचली असून 21 वर्षात कर्ज वितरण 50 कोटींचं झालं आहे. पतसंस्थेने पुढील काळात 3 पेक्षा अधिक शाखांच्या माध्यमातून व्यवसाय 100 कोटींच्या वर नेण्याचं महत्त्वाकांक्षी उद्दिष्ट निर्धारित केलं आहे. पतसंस्थेच्या स्थापनेपासूनच सचोटी, निष्ठा, बांधिलकी आणि जिद्द ही चतुसूत्री डोळ्यासमोर ठेवून आगामी काळात श्री जगदंबा माता सहकारी पतसंस्था सहकारी बँकिंग क्षेत्रातील एक अग्रगण्य पतसंस्था बनवण्याचं ध्येय डोळ्यासमोर ठेवण्यात आलं आहे. पतसंस्थेचे संस्थापक श्री नामकर्ण यशवंत आवारे हे मूळचे kundewadi गावचे सुपुत्र. श्री आवारे यांनी समाजसेवेचं व्रत घेतलेल्या श्री कमलाकर पोटे यांच्यासारख्या निकटवर्तीय तसेच काही निवडक सहकाऱ्यांच्या साथीने नोव्हेंबर 1997 रोजी श्री जगदंबा माता सहकारी पतसंस्थेची स्थापना kundewadi ह्या आपल्या गावी एका छोट्याशा जागेत केली. दुष्काळग्रस्त गावातील विविध घटकातील लोकांना आर्थिक मदत उपलब्ध करून द्यावी हा त्यामागचा उद्देश होता. सुरुवातीचे काही दिवस केवळ एका कर्मचाऱ्याला सोबत घेऊन 10 बाय 10च्या जागेत काम करणाऱ्या पतसंस्थेच्या मुख्यालयाचं 1997 साली kundewadi येथील कुबेर या वास्तूत स्थलांतर झालं. यानंतरच्या पतसंस्थेच्या काळात पतसंस्थेच्या प्रवासाला जोरदार गती मिळून डिपॉझिट्स आणि ॲडव्हान्सेसमध्ये नेत्रदीपक वाढ झाली. पतसंस्थेच्या चौफेर प्रगतीची आकडेवारी हेच दर्शविते. ग्राहकांच्या आग्रहाखातर पतसंस्थेने गावाबाहेर मुसळगाव औद्योगिक वसाहत या ठिकाणीही शाखा विस्तार सुरू केला. श्री जगदंबा माता सहकारी पतसंस्थेला विश्वास आहे की पतसंस्थेची प्रगती ही उलाढाल किती वाढली यापेक्षा सेवांचा दर्जा किती चांगला आहे यावरच अवलंबून असते. आधुनिक काळात काळानुरूप बदल घडवण्याच्या क्षमतेमुळे श्री जगदंबा माता सहकारी पतसंस्था इतरांच्या तुलनेत नेहमीच एक पाऊल पुढे असते, तेही ग्राहक हिताचा धागा जपत.
व्यावसायिक मी माझी व्यवसायाची 91-92 साली मुहूर्तमेढ केली, परंतु खऱ्या अर्थाने माझ्या प्रगतीला जी चालना मिळाली ती सन 1998-99 साली संस्थेकडे ज्यावेळेस मी मग कर्जाची मागणी केली, मला खेळतं भांडवलाची खूप गरज होती. संस्थेने अतिशय काही कुठलाही विलंब न तातडीने मला कर्ज दिलं. त्यामुळे मी आज माझ्या खूप धंद्याची खूप मोठी भरभराट करू शकलो आणि आजचे सर्व श्रेय पतसंस्थेला देतो आणि भविष्यात देखील पतसंस्थेशी मी आता माझे व्यवहार सुरू ठेवण्याचं मी या ठिकाणी आश्वासन देतो.
आणि या संस्थेला आणि आवारे साहेबांना धन्यवाद देतो.
आमचे अनेक ग्राहक जसे आमच्याबरोबर समृद्ध होत गेले तसाच त्यांचा आमच्यावरील विश्वासही वृद्धिंगत होत गेला. त्यातूनच आमच्या ग्राहकांसाठी अधिक चांगल्या आणि दर्जेदार सेवांचे नवनवीन मार्ग आम्ही निर्माण करत गेलो.
मी 2010मध्ये दूध व्यवसाय सुरू करण्यासाठी जगदंबा माता पतसंस्थेने मला 2.5 लाख रुपये लोन दिलं आणि त्याच्यानंतर मी गोठा बांधला आणि 4 ते 5 गाया खरेदी केल्या व नंतर हळूहळू दूध व्यवसाय वाढत चालल्यानंतर परत नवीन गोठ्यासाठी 5 ते 7 लाख रुपये लोन घेऊन परत नवीन गाया खरेदी केल्या. बँकेकडून चांगला प्रतिसाद असल्यामुळं तर माझी चांगल्या प्रगतीवर चालू आहे.
प्रत्येक ग्राहकाची गरज लक्षात घेऊन पतसंस्थेच्या वतीने ठेवींचे विविध पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आमच्या प्रत्येक ग्राहकाच्या समृद्धीच्या प्रवासात पतसंस्थेचाही सहभाग असणं ही त्यामागची भावना आहे. ग्राहकांचा जास्तीत जास्त फायदा व्हावा ह्यासाठी फायनान्स विषयक कल्पक पर्याय उपलब्ध करून देण्याचा पतसंस्थेचा अथक प्रयत्न असतो. कारण प्रत्येक ग्राहक हा देखील पतसंस्थेच्या प्रगतीच्या प्रवासातला साथीदार आहे.
2014 साली मी शेळीपालनाला सुरुवात केली. त्यासाठी जगदंबा माता पतसंस्थेकडून 2 लाखाची मी कर्ज घेतलं. त्यानंतर आजपर्यंत वेळोवेळी जगदंबा माता पतसंस्थेने मला मदत केली. त्यामुळे आज माझ्या 100 शेळ्या आहे आणि आता जे काही माझा विकास झाला त्यामध्ये जगदंबा माता पतसंस्थेचा फार मोठा मोलाचा वाटा आहे.
आमच्या शाखेत येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाचं सुहास्य मुद्रेनं स्वागत केलं जातं आणि ते जणू आमच्या घरी आलेले पाहुणे आहेत अशा जिव्हाळ्याने आणि आपुलकीने त्यांना सेवा दिली जाते. आपुलकीचा स्पर्श हा पतसंस्थेच्या सर्वांगीण व्यवहाराचा अविभाज्य भाग आहे आणि ही आपुलकीच पतसंस्थेच्या आजवरच्या यशाला कारणीभूत आहे.
1997 साली मी छोटीशी एक टपरी, चहा टपरी टाकून लघु उद्योग व्यवसाय चालू केला होता. आज मी त्यांच्या जीवावर 2018पर्यंत यश गाठलेलं आहे. 4 पोरांचे लग्न या जगदंबा बँकेच्या जीवावर केले. गाळा घेतला, घर बांधलं, गावाला घर बांधलं, शेती राहिली माझी. जगदंबा जीवावरच माझं सगळं यश प्राप्त झालेलं आहे.
यशाची अनेक शिखरे पादाक्रांत करत असतानाही पतसंस्थेने आधुनिक काळातल्या माहिती तंत्रज्ञानाची कास कधीही सोडली नाही. त्या त्या वेळचे अतिउत्तम व अत्याधुनिक तंत्रज्ञान अंगीकारून काळाच्या पुढे राहण्याचं सूत्र पतसंस्थेने आत्मसात केलं आहे. याचं कारण आमच्यासाठी तंत्रज्ञान म्हणजे निरंतर प्रगतीचं साधन आहे. आमचे तज्ज्ञ अधिकारी सतर्क राहून तंत्रज्ञानातील आधुनिकतेचा सातत्याने मागोवा घेतात आणि नवीन ज्ञान आत्मसात करून ग्राहकांना अधिकाधिक उपयुक्त, जलद आणि सुरक्षित सेवा अग्रक्रमाने उपलब्ध करून देतात.
गेली 21 वर्ष श्री जगदंबा माता सहकारी पतसंस्थेत कामकाज करताना अतिशय उत्तम प्रकारच्या ठेवी आम्हाला मिळतात. ठेवी मिळण्याचं ओघ अतिशय चांगला आहे, त्याचबरोबर कर्ज मागणीचाही ओघ चांगला आहे. ठेवी मिळण्याचा जो ओघ चांगला आहे याचं मुख्य कारण म्हणजे आमच्याकडे असलेल्या ठेवीची निश्चित अशी सुरक्षता आणि त्याचबरोबर ठेवी ठेवणाऱ्या सभासदास आमच्या पतसंस्थेकडून मिळणारी सेवा, यामुळे आज ठेवींचा ओघ मोठ्या प्रमाणात आहे. तसेच आम्ही त्यांना सेवाही अतिशय उत्तम रीतीची देत आहोत. ह्या निमित्ताने मी एवढंच सांगेल की आजपर्यंत 21 वर्ष जशी ज्या पद्धतीने सेवा आणि परतावा देण्याचा प्रयत्न केला, अशाच पद्धतीचा परतावा आणि पुढे ग्राहक सेवा आम्ही उत्तम देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार.
काम करत असताना पतसंस्थेने सामाजिक बांधिलकी म्हणून आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, प्राथमिक शाळेला शैक्षणिक साहित्य वाटप, टंचाई काळात गावाला पाणी पुरवठा, चर्चासत्रे, व्यावसायिक मार्गदर्शन शिबिरे, मयत सभासदांच्या वारसांना आर्थिक मदत करत सामाजिक भानही जपले आहे. श्री जगदंबा माता सहकारी पतसंस्था आणि पतसंस्थेचे कर्मचारी निष्ठा, सचोटी आणि पारदर्शकता ह्या पारंपरिक मूल्यांची जपणूक करत आपली मार्गक्रमणा करत आहेत. गतिमानता आणि बिनचूकपणाच्या बळावर ग्राहक सेवेचे नवनवीन मापदंड प्रस्थापित करीत आहेत. आमचे संस्थापक म्हणजे एक द्रष्ट व्यक्तिमत्व. एकेकाळी स्वतःच्या हिमतीवर एका यशस्वी पतसंस्थेची स्थापना केली. आज आम्ही संघटितपणे त्या द्रष्ट्या संस्थापकाच्या स्वप्नाला सत्यात आणण्याचा एक दिलाने प्रयत्न करीत आहोत. विश्वास, पारदर्शकता आणि तंत्रज्ञानाच्या साथीने श्री जगदंबा माता सहकारी पतसंस्थेला बँकिंग क्षेत्रातील एक एकमेव अद्वितीय असं स्थान मिळवून देण्यासाठी आम्ही आता आलो आहे आपल्या सेवेसाठी सिन्नरमध्ये.